सर्वात मोठी बातमी, शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला आहे. मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे. हा निर्णय देताना विधानसभा अध्यक्षांनी शिंदेसोबतच्या 16 आमदारांना तसंच ठाकरेंसोबतच्या आमदारांनाही पात्र ठरवलं. याचसोबत राहुल नार्वेकरांनी भरत गोगावले यांचा व्हिपही अधिकृत ठरवला आहे. विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. सत्याचा विजय, लोकशाहीचा विजय झाला आहे. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं हे सिद्ध झालं. लोकशाहीमध्ये कुणालाही आपला पक्ष, आपली संघटना स्वतःच्या खासगी मालकीची समजून निर्णय घेता येणार नाही. घराणेशाहीला मोठी चपराक या निर्णयाने मिळाली. लोकशाहीमध्ये कलेक्टिव्ह डिसिजन असतो. पक्ष म्हणजे खासगी मालमत्ता समजून पक्षात सगळ्यांना वेठीस धरता येत नाही, असा घणाघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर केला आहे. पक्ष आणि व्हीप दोन्ही अधिकृत ठरवलं असताना भरत गोगावले यांनी सुनील प्रभू आणि 13 जणांना अपात्र ठरवणारी जी याचिका आहे त्याचा निर्णय दिला नाही, ते फेटाळलं. हा आमच्यावर खऱ्या अर्थाने अन्याय आहे. व्हीप अधिकृत, पक्ष अधिकृत आहे. संपूर्ण निकाल तपासून कायदेतज्ञांशी चर्चा करून पुढील निर्णय घेऊ, असं सूचक विधानही मुख्यमंत्र्यांनी केलं. निकाल त्यांच्या बाजूने लागतो तेव्हा संस्था चांगली, निकाल विरोधात लागतो तेव्हा संस्था वाईट असते. निवडणूक आयोगाला चुना आयोग म्हणाले, आजही चोरांचे सरदार म्हणाले. सुप्रीम कोर्टालाही सल्ले द्यायचं काम त्यांनी केलं आहे. कायदा आणि घटनेपेक्षा स्वतःला मोठं समजतात, त्यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या? स्वतःची प्रॉपर्टी समजून पक्ष चालवता येणार नाही, असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी लगावला. तुम्ही बाळासाहेबांची शिवसेना, त्यांचा धनुष्यबाण गहाण ठेवला, तो आम्ही सोडवला आहे. बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले, त्यामुळे तुम्हाला हे भोगावं लागलं. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललो आहे, अशी प्रतिक्रियाही मुख्यमंत्र्यांनी दिली. बाळासाहेबांची संपत्ती, पैसे आम्हाला कधीही नको. ज्यांना संपत्ती पैसे पाहिजेत त्यांनी त्यांची वृत्ती दाखवली. बाळासाहेबांचे विचार हेच आमच्यासाठी सर्वस्व आहे. 50 कोटी रुपये त्यांनी निर्लज्जपणे मागितले, आम्ही लगेच देऊन टाकले, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ठाकरेंसोबतचे आमदार डिस्क्वालिफाय होणार. पुढची कार्यवाही केली तर त्यांना त्यांची पदं गमवावी लागतील, कारण अध्यक्षांनी भरत गोगावलेंना अधिकृत व्हीप निश्चित केलं आहे, असा सूचक इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला आहे.